Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी ज्यांनी 7 वेळा उपोषण करून ते 7 वेळा सोडलं आणि 8व्या आंदोलनाची तयारी ज्यांनी सुरू केली आहे असे मराठा समाजात फार लोकप्रिय ठरलेले Manoj Jarange. या जरांगेंच्या बाबतीत आजवर फारसं आक्रमक बोलत नव्हतो, फक्त माहिती सांगत होतो. आजही तशीच माहिती मी सांगणार आहे. आणि त्यानंतर ठरवलं होतं बोलायचं नाही, पण त्यानंतर पुढचे विषय याची वस्तुस्थिती मांडणारे असतील. आज जरांगे काय बोललेत तेवढं मला तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणजे पुढे या विषयात मला सगळी माहिती मांडता येऊ शकेल. अर्थात यात जरांगेंची भाषा खालावली आहे, जरांगेंचं बोलणं बिघडलंय, म्हणजे पुन्हा एकदा चिन्ना टन्नावाली भाषा नाही वापरली, पण अरे तुरेची तुला संपवायला मला वेळ लागणार नाही. अरे आखिर आप हो कौन, कौन हो? जरा ते ऐकताय, देवेंद्र फडणवीसांच्या विषयी एकेरी बोलून तुझं संपवायला मला काहीच वेळ लागणार नाही हे जे भाषण केलंय जरा ऐका.
नाही, हे काय एकीकडून धसांनी आणि एकीकडून मुख्यमंत्र्यांनी सांगायचं की आम्ही केसेस मागे घेणार आहेत आणि एकीकडून तुम्ही नोटिसा द्यायच्या आंदोलकात. तुमचा दुसरा काही विषय असेल ना, आम्हाला काही घेणं देणं नाही. आपण सरळ स्टेट काम आहे आपलं, पण आमच्या सरळ स्वभावाचा फायदा तुम्ही उचलायचा नाही. कारण तुम्ही आंतरवालीतल्या आंदोलकांना जर नोटिसा देणार असले आणि त्यांच्या पाठीमागं असं लागणार असले, मी सोडणार नाही फडणवीस, मी सोडणार नाही. कारण तुम्ही एकीकडून म्हणायचे गुन्हे मागं घेतो आणि दुसरीकडून एक एक गुन्हा वाढवायचा, म्हणजे तुम्ही मराठ्यांना जर वेठीस धरायचा प्रयत्न केला तर तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ नाही लागणार. हे बघा फडणवीस साहेब, ध्यानात ठेवा की मला त्या वाटावर जायचं नाही. जर गनिमी कावा करशील किंवा तू असा मराठ्यांचा तिरस्कार करशील आणि तू मराठ्यांना संपवण्याच्या भाषेत येणार असेल, तुझ्या पोटात एक होटात एक हे दाखवण्याचा प्रयत्न करत असेल, ज्यावेळेस तुझ्यावरती वेळ आली त्यावेळेस तू रडून, तसं तुझ्यावर वेळ आली की तू रडत मराठ्यांच्या वाटावर येतो आणि एकदा तुला गादी मिळाली की ते माज आल्यासारखं जे वागणूक आहे ना ती मला पसंत नाही. आम्ही पाठीमागचे 3 महिने निवडणुकीच्या आधीचे आणि निवडणुकीच्या नंतरचे आत्ताचे 3 महिने एक ब्र शब्द त्या माणसाला बोललो नाही. आम्हाला अशी आशा होती की मराठ्यांनी सांगावं आणि फडणवीसनी करावं अशीच प्रक्रिया होईल, पण गरिबांच्या लेकराच्या भवितव्याशी खेळायला लागला आरक्षणामुळं. पुन्हा केसेस कमी करायच्या सोडून ते वाढवायला लागला. म्हणजे तू एवढं दूध कोळं आम्हाला समजू नको आणि चॅलेंज द्यायचा तो विषय सोडच, पण तुला पुन्हा एकदा सांगतो, तू नादाला लागू नको शहाणा असेल तर, कारण मला काय समाजापेक्षा पुढं कळत नाही. आणि या समाजाच्या जर ध्यानात आलं की तू गोड बोलून डाव टाकायला लागला मराठ्यांचे पोरं संपवायचे, तर हेच मराठ्यांचे पोरं तुला रस्त्याने सुद्धा नाही फिरून द्यायचे. आंतरवालीच्या आंदोलकावर नोटीस द्यायच्या, ही जी मूर्खपणाची चाल आहे ना ही चालणार नाही, माझ्यापाशी तरी चालणार नाही. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जी बेमानी गद्दारी हे शब्द आहे ना, तुझ्यावर शिक्का पडून देऊ नको. म्हणूनच तू रडकुंडीला आला होता, तुला ही आनंदाची गादी कधीच मिळू शकत नव्हती. या राज्यात मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही. आता तुझं भागलं म्हणून जर तू आता उलटणार असला तर हे तुझ्यासाठी घातक असणार आहे, लक्षात ठेव. मी सहन करणार नाही आणि मराठी सुद्धा इथून पुढे सहन नाही करणार. कारण सत्ता आल्यावर तू आता मराठ्यांना जर पायाखाली दाबिणार असला तर हे मराठे तुझ्या पक्षाला सुद्धा दम नाही खाणार. आणि कोणत्या मराठ्याला त्याच्या पक्षातल्या मान्य हे मला सांगा की केस मागं घेईन म्हणायचं म्हणला आणि आता म्हणतोय एक एक वाढवायला लागलाय, नोटीस द्यायला लागलाय अंतरवाली आंदोलकाला, आता राज्यातल्या सुद्धा दे. कोणत्या त्याच्या पक्षातल्याही मराठ्यांना हे मान्य की मराठ्यांचेच मुद्दे पाडताना तुम्ही उघड्या डोळ्यानं बघताय, आरक्षण देऊनही पोरांना शिक्षण घेता येत नाही, हक्काचा असूनही ओबीसी मधलं आरक्षण देत नाही आणि केसेस सुद्धा वाढवा लागला. कोणत्या मराठ्याला मान्य? हीच वेळ सत्ताधारी पक्षातल्या मराठ्यांवरती जर आली तर तुम्ही सहन करणार का? मग मीही करणार नाही. त्यांनी चूक सुधाराव, त्यांनी दिलेल्या नोटीशी त्या मागं घ्यावात. आम्ही सन्मानाची देवेंद्र फडणवीसला वागणूक द्यायला तयार आहे. पुढच्या काळात सन्मान हा शब्द त्यांनी मग डोक्यातून काढून टाकायचा, कारण या लोकांनी तुला तिथं बसवलंय म्हणून तो शान वाढली. जर मान सन्मान घ्यायचा असला तर मान सन्मान जनतेला द्यावा लागतो. ज्या जनतेनं तुला सन्मान दिला ना त्या जनतेला अगोदर द्यावा लागतो. आणि तू जर जनतेला देणार नसला तुला मिळणार नाही, हे लिहून ठेव.
ऐकलं? त्यांनी सांगितलं की तुला संपवायला मला वेळ लागणार नाही. बाबा, आपण कोण आहात जे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मागच्या, आताच्या, पुढच्या संपवू शकता? संपवता येत नसतं कुणाला, जरा संपवता येत नसतं कुणाला. ठीक आहे, तुमची भूमिका आहे, तुमच्या मागे शक्ती आहे असं तुम्हाला वाटतं. आणि हे सगळं का होत आहे तर काही लोकांवरती मी ज्या पहिल्यापासून आठवा, माझे पहिले व्हिडिओ काढा, ते गजू अंकल कोण आहेत, राजू अंकल कोण आहेत, वाळूचा काय संबंध आहे, हे सगळे विषय मी मांडत होतो. अगदी त्या दगडफेकीची घटना, लाठीचार्ज, प्लास्टिक बुलेटच्या गोळ्यांचा वापर, त्यानंतर झालेली जाळपोळ, या सगळ्या घटनेनंतर ज्यामुळं माझ्यावर सगळे पेटून उठलेत काही लोक बोलायला, त्या विषयाला मी मांडलेला आहे. या वाळू माफियाचा विषय मी मांडला होता. आणि जरांगेंच्या मेहुण्याला सुद्धा, म्हणजे जरांगेंचा एवढा राग काय तर सारी दुनिया एक तरफ, जोरो का भाई एक तरफ अशी असते. मी कुटुंबाला महत्त्व देत नाही असं ते म्हणतात. मी सगळं मांडणार आहे, सगळं, एकूण एक विषय मी मांडणार आहे. जरांगेंनी अजून एक मुद्दा महत्त्वाचा बोललेला आहे, तो म्हणजे आंतरवली सराटीमध्ये झालेल्या दगडफेकीचा, मारहाणीचा, लाठीचार्जचा, बायांची डोके फोडली, यांची डोके फोडली असं ते बोलतायत, ते ऐका.
मला एकटा पाडायचा प्रयत्न करा ना, असल्या षडयंत्र काय होतं मला, कारण तू मागे षडयंत्र केले सगळे. कोणची आम्हाला कोणीच आमच्या आई बहिणीवरती इतक्या क्रूरपणे हात उचलला नव्हता. रक्ताच्या थारोळ्यात पाडणारा तू पहिला Devendra Fadnavis. रक्ताच्या थारोळ्यात आमचे 3-3 वर्षाचे लेकरं सुद्धा पडले.
हातपाय मोडले, 80-80 वर्षाच्या आजीचे आणि आजोबाचे हातपाय मोडून टाकले. पहिला गृहमंत्री तू Devendra Fadnavis. हात मोडून गोळ्या घातल्या, गोळ्या. आमच्या आई बहिणीचे नाक तुटले, इथपर्यंत मारले, डोके फुटले, 20-20 22-22 25-25 टाके पडले एका. तुझ्यासारखा क्रूर कृत्य करणारा आणखी मुख्यमंत्री लागला नाही Devendra Fadnavis. आमच्या काळजात आणखीन तीच चालेल. तुला वाटतं असं मी गुतील्यावर म्हणजे योग पडण, आता मी गप बसत नाही. तुझ्यासारखे वाईट कृत्य मराठा समाजाबद्दल आणि धनगरांबद्दल कुणीच केलेलं नाही. मराठ्यांचा तर तो इतका प्रचंड हल्ला मोठा केला, कोणत्याच जातीवर झाला ना. तू तेवढ्याने पोट नाही भरलं, तू आमच्यावर 307 केले. इथंच आमचे डोके फुटून आमच्या डोके रक्ताळ्या आईमाईने त्यांच्या रक्तात पडलेला असून आजही बाजावर झोपून येत आमच्या आई बहिणी. लाज वाटत नाही तुम्हाला थोडी सुद्धा सरकार चालवताना आत्ताही? आणि काय माझं तोंड बंद करायसाठी नोटिसा देतो?
ऐकलं? इथेही फडणवीसांना एकेरी उल्लेख करत शिव्या देत बोललेले आहेत. त्यामुळं आता सुरुवातीला आपल्या समोरचे मुद्दे दोन आहेत. मुद्दा क्रमांक 1, खरोखरच गुन्हे दाखल झालेत ते मराठा आंदोलक आहेत का, यांच्यावरती कोणकोणते गुन्हे दाखल झालेत? आणि नंबर 2, हा लाठीचार्ज, दगडफेक नेमकी काय आहे? या सगळ्या विषयावर मी बोलणार आहे, वस्तुस्थिती सांगणार आहे आणि त्याची काही उघड करणार आहे. आज विषय लांबू नये म्हणून फक्त जरांगेंचं बोलणं ऐकवलंय. चला तयार राहा, पुढच्या भागात काय काय आहे ते ऐकायला. नमस्कार.